आणि जर डिंब्याचा बोगदा आपणच करणार, हे सरकार काय करू शकणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही यांना निवडून देऊ नका. वळसे पाटलांची जी भूमिका होती की बोगदा होऊ नये म्हणून आम्ही तिकडे गेलो आणि अजित पवारांनी सांगितलं बोगदा होणार.
अरे म्हणजे मी कन्फ्युज नाहीये, दिलीप वळसे पाटील आणि अजित पवार.
येस,
नशीब माझं. माझ्या बिचाऱ्या मतदारांना वाटलं असतं कसली खासदार निवडून दिले एवढं समजत नाही. माझ्या मतदारसंघाची लाज वाटवल्याबद्दल thank you. Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
काय फसवा फसवीच, बापरे, मला
आणि ताई पुढे जाऊन आम्हाला असं सांगायचंय,
घाबरले ना.
डिंब्याचा बोगदा नव्हे तर यांच्या
आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात देवदत्त निकमजींच्या प्रचार सभेच्या निमित्ताने इथे जमलेलो होतो. सुरेश भाऊ बोर, राजाराम भाऊ, बाळासाहेब आरसे, दादा पाचुरकर, भारतीताई, भोलेनाथ, किसनराव, सनी भैया, व्यासपीठावर सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, जी नावं सगळी आमदारांनी, म्हणजे आता होणारच आहेत 2 दिवसांनी, त्या आमदारांनी जी नावं घेतली ती सगळी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी तुम्हाला खरं सांगू, मी सगळ्यांची भाषणं आणि तुमच्या मनातली अस्वस्थता ही बघत होते, ऐकत होते. आणि ह्या भागात आल्यानंतर या संपूर्ण शिरूर लोकसभा असेल, आंबेगाव असेल, हे आमचे ऋणानुबंध आहेत. गेले 5 दशकाचे, 6 दशकाची प्रेमाची नाती, जिव्हाळ्याची नाती राहिलेली आहेत. आणि माझ्या खरं तर अंगावर काटा येतोय आता हे भाषण करताना. याचं कारण असं की माझी आई आजही दरवर्षी, आजपर्यंत एकच वर्ष चुकलं जेव्हा तिच्या पायाचा ऑपरेशन झालं होतं, ते सोडून गेले 45-46 वर्ष असेल की काहीही उदे, दुनिया इस पार या उस पार होते, पण माझी आई भीमाशंकरला माथा टेकायला, आशीर्वाद घ्यायला दरवर्षी आलेली आहे. हे आमचं श्रद्धेचं स्थान आहे. आणि तुम्हाला माहिती आहे त्याची सुरुवात कुठून झाली? आदरणीय पवार साहेब आमच्या आणि आमचे सगळ्यांचे श्रद्धास्थान प्रेमाचे. आता त्यांची घरातली कशी भाषणं करतात तो त्यांचा प्रश्न आहे, पण दत्तूभाऊ पाटलांचं आणि माझ्या वडिलांचं जे नातं आहे हे मी आयुष्यभर विसरणार नाही.
आणि वळसे पाटील कुटुंबाचे आमचे अनेक वर्षाचे ऋणानुबंध आहेत. तुम्हाला कदाचित हे ऐकायला आवडणार नाही, पण माझ्या आईने माझ्यावर संस्कार असे केलेले आहेत की दोन पैशाचा जरी आपल्या सुखदुःखात कोणीतरी उभं राहिलं असेल तर समोरचा कसाही वागला तरी आपण चांगलं वागलं पाहिजे. म्हणून मी काय त्यांच्याबद्दल त्यांची उणीधुणी काढणार नाही, कारण त्यांचे वडील दत्तूभाऊ वळसे पाटील हे माझ्या वडिलांचे अनेक वर्षाचे जिव्हाळ्याचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत. मी ते कधीच विसरणार नाही. आणि नाती जपायला ताकद लागते, नातं तोडायला न जपते ताकद. आणि ती नातं जपायची ताकद त्या सुप्रिया सुळेमध्ये आहे. आणि हे संस्कार आहेत, उगाच रामकृष्ण हरी म्हणत नाही. बाकीच्यांना उत्तर देऊ, मला माझ्या पांडुरंगाला उत्तर द्यावं लागतं. म्हणून मी अशीच कशी भाषणं केली तर माझा पांडुरंग का बोल रुसेल नाही का तो माझ्यावर. त्याच्यामुळे ही सगळी आंबेगावची प्रेमाची नाती. आणि तुम्हाला खरं सांगू, मला इथे भाषण करताना एक जड अंतकरणातून मी हे भाषण करते, कारण का ह्या कुटुंबाचं नातं फक्त माझ्या वडिलांशी नव्हतं, माझ्या आईशी जास्त होतं. तेव्हा जी घटना झाली तेव्हा दुःख माझ्या वडिलांना झालंही असेल. शरद पवार फार घट्ट आहे, तो दाखवत नाही, फार घट्ट आहेत आमचे वडील. सगळी निघून गेली. या सगळ्या मीडियावाल्यांनी विचारलं, काय हो सगळी गेली, तुम्ही ते एकटेच राहिला या वयात. आणि ते म्हणले, तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण? एक सेकंड पण नाही, हात वर केला आणि म्हणला शरद पवार. आणि ताकद आहे त्यांची, ताकद मी आणि माझी आई नाही, तुम्ही आहात. सुरेश भाऊ कुठे गेले? सुरेश भाऊ आता आपले शिवसेनेचे मोठे नेते आहेत. मी त्यांना सांगणार होते उद्देशून, कारण उद्धवजी मला नेहमी चिडवतात. उद्धवजी विचारतात, काय बाबा कुठल्या जिल्ह्यात आहेत? म्हणलं बाबा वाशिम, अकोला, शिरूर कुठे कुठे आहेत? म्हणजे मला आता असं जरा वाटायला लागलं. म्हणलं काय उद्धवजी वाटायला लागले? तू आणि तुझी आई ना पवार साहेबांना फार त्रास घरी देतात. म्हणलं असं का बोलताय? ते म्हणले ते बाहेर असतात आणि खुश असतात, याचा अर्थ घरात तुम्ही त्रास देता. म्हणलं अहो, म्हणलं उद्धवजी तुम्ही माझे भाऊ आहात, असं का?
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.